प्राप्त माहितीवरून घरफोडीतील रेकॉर्डवरील सराईत चोरट्यांना शहापूर पोलिसांनी गजाआड केले आहे. किरण सुभाष पाटील वय चौतीस, राहणार राणा प्रताप चौक गावभाग व विनायक गजानन कुंभार वय सव्वीस, राहणार लोहार गल्ली गावभाग अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून एकोणसाठ ग्रॅम वजनाचे चार लाख साठ हजार दोनशे रुपयांचे दागिने व गुन्ह्यात वापरलेली वीस हजाराची मोपेड असा चार लाख ऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी, डेक्कन प्रोसेसच्या पिछाडीस असलेल्या शहापूर परिसरात पंचवीस ते सत्तावीस जुलै या कालावधीत भर दिवसा घरफोडी झाली होती. त्यामध्ये चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने असा मुद्देमाल लंपास केला होता. या घरफोडीसह परिसरातील अन्य गुन्ह्यांचा तपास सुरू असताना शहापूर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांना मिळालेल्या माहितीनुसार किरण पाटील व विनायक कुंभार या दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे कसून केलेल्या चौकशीत दोघांनी तीन घरफोडीची कबुली दिली, तसेच चोरलेला मुद्देमालही काढून दिला. त्यांच्याकडून शहापूर, शिरोळ आणि जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तीन घरफोड्या उघडकीस आल्या आहेत. त्यांच्याकडून चार लाख साठ हजार रुपयांचे एकोणसाठ ग्रॅम वजनाचे सोन्या चांदीचे दागिने व गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा मोपेड असा चार लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यातील किरण पाटील याच्यावर घरफोडीचे तीन तर विनायक कुंभार याच्यावर पूर्वीचे चोवीस गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावळे, आयुब गडकरी, शशिकांत डोने यांच्या पथकाने केली.